नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
श्री संताजी सहाय्यक संघ ठाणे या तेली समाजाच्या संस्थेमार्फत 23 नोव्हेंबर रोजी Mangala high school AC hall, Kopri, Thane पूर्व येथे आठवा राज्यस्तरीय तेली समाज वधूवर मेळावा अतिशय शिस्तबद्ध व अनोख्या पद्धतीने आयोजित करण्यात आला. हा मेळावा भाषणविरहित होता व वधूवर मेळाव्यात वधूवरांना त्यांच्या परिचयाकरिता अधिक वेळ देण्यात आला. वधूवरांची उत्कंठा लक्षात घेऊन मेळावा वेळेवर सुरू करण्यात आला. मेळाव्याचे उद्घाटन सर्वश्री विलास त्रिंबककर, मुंबई अध्यक्ष म प्रांत ते म जयवंत रसाळ, संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र सावंत, मेळाव्याचे अध्यक्ष गजानन महाडिक, संस्थापक माजी अध्यक्ष सदाशिव राऊत, संस्थापक कमलाकर शेलार, माजी अध्यक्ष किरण चौधरी, माजी अध्यक्ष सुरेश पडवळकर, संपादक कोकण स्नेही सौ मानसी महाडिक, वधूवर केंद्र प्रमुख श्रीमती पुष्पलता रहाटे, ज्येष्ठ संघटक यांच्या हस्ते करण्यात आले. या मेळाव्यात 275 वधूवरांनी पूर्वनोंदणी करून व 50पेक्षा जास्त वधूवरांनी मेळाव्याच्या दिवशी नोंदणी करून आपला सहभाग नोंदवला. संपूर्ण महाराष्ट्र तसेच गोवा, गुजरात व मध्य प्रदेशातील वधूवरांची नोंदणी करण्यात आली. सर्व वधूवरांना वधूवर परिचय पुस्तक देण्यात आले. वधूवर परिचय हेच मेळाव्याचे मुख्य आकर्षण होते. या मेळाव्यास तेली समाजातील सर्व संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे येथून सुधीर राऊत यांची रिपोर्ट.
माझं नाव महेश सदानंद लांजेकर. माझी जन्मतारीख आहे 2 डिसेंबर 1989. माझं शिक्षण BE mechanical झालं आहे आणि मी वसईमध्ये as a mechanical design engineer म्हणून कार्यरत आहे. अपेक्षा सुस्वभावी असावी, समजूतदार असावी, कुटुंबात मिळून मिसळून राहणारी असावी आणि माझं गाव रत्नागिरी कसोप.
नमस्कार, माझा वर क्रमांक आहे 80. माझं नाव आहे अभिजित बाबाजी तेली. जन्मतारीख 19 मे 1991. शिक्षण BSc physics आहे. नोकरी मी फार्मास्युटिकल कंपनीमध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह पदावर आहे. अपेक्षा अनुरूप असावी आणि गावाचं नाव वरवडे कणकवली.
माझा वर क्रमांक आहे 24. नाव यतीश विजय नेवरेकर. जन्मतारीख 10 सप्टेंबर 1997. शिक्षण मास्टर इन कॉमर्स. अपेक्षा मनमिळाऊ आणि मनमिळाऊ असावी. आणि नोकरी मी एका स्नेहा संस्थेमध्ये काम करतो, फायनान्स डिपार्टमेंटमध्ये आणि गाव साईस्ते तरळे, कणकवली. Thank you.
हॅलो, वर क्रमांक आहे 39. माझं नाव आहे प्रथमेश संदीप रहाटे आणि जन्मतारीख आहे 21 जून 1998. माझं शिक्षण झालं आहे M.Tech in mechanical engineering, National Institute of Technology नागपूरमधून आणि सध्या नोकरी करतो मी पुण्यात as a mechanical design engineer in Dar Al Pune. माझी अपेक्षा आहे ती सुशिक्षित सुशिक्षित असावी आणि माझ्याबरोबर पुण्यामध्ये सेटल होऊ शकते अशी. आणि माझ्या गावाचं नाव आहे रत्नागिरी. Thank you.
माझं नाव आहे कमलेश संतोष राऊत. वर क्रमांक आहे 56. माझी जन्मतारीख 24/6/1998. शिक्षण माझं BCom आहे. अपेक्षा माझ्या माझ्या आईवडिलांचा आणि माझा आदर केला पाहिजे. नोकरी मी अकाउंट एक्झिक्युटिव्ह आहे पुण्यामध्ये आणि गाव माझं रत्नागिरी.
धन्यवाद.
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. माझा वर क्रमांक आहे 79. माझं नाव राजेंद्र संतोष सकपाळ. माझी जन्मतारीख 19 ऑगस्ट 94. माझं शिक्षण मास्टर्स झालं ऑटोमोबाईल इंजिनियरमध्ये आणि मी सध्या सी लिंकर्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ॲज अ फॅक्टरी मॅनेजर म्हणून काम करतो. आणि माझ्या अपेक्षा अशा आहेत की आपले जे संस्कार आणि जे रूट्स आहेत त्याला धरून चालणारी मुलगी ही माझी अपेक्षा आहे. आणि गावाचे नाव सोनवडे, संगमेश्वर, रत्नागिरी. Thank you.
नाव पंकज संजय चौधरी आहे. वर क्रमांक 143 आहे. जन्मतारीख 16 सप्टेंबर 1994. शिक्षण माझं BSc IT केलेलं आहे मी आणि काम बिल्डर्स अँड डेव्हलपर्समध्ये ॲज अ प्रोजेक्ट मॅनेजर काम करतो मी. अपेक्षा अनुरूप, सुशिक्षित, साधीभोळी.
सुधाकर शेलार. माझी जन्मतारीख आहे 16 ऑगस्ट 1993. शिक्षण झालं आहे BMS and MCom. नोकरी करतो आहे सिनियर अकाउंटंट अंबरनाथमध्ये करतो आहे. अपेक्षा मनमिळाऊ अनुरूप पाहिजे मला आणि माझं गाव आहे कर्जत.
नमस्कार. वर क्रमांक आहे 48. स्वतः नमस्कार. वर क्रमांक आहे 48. स्वतःचे नाव सूरज सुभाष झगडे. जन्मतारीख 17/11/1993. शिक्षण 12वी. अपेक्षा अनुरूप नोकरी Chhatrapati Shivaji Maharaj International Airport, plumber @plumber. Experience 3 वर्षाचा आहे आणि असं मी कंस्ट्रक्शनमध्ये काम करत होतो तिथं 7 वर्ष आणि एअरपोर्टला काम करून मला 3 वर्ष झालेले आहेत. आणि गाव बोरगाव आहे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. धन्यवाद.
धन्यवाद. पुढचे 10 वधूंनी तयार राहायचं आहे. तुम्ही एक मिनिट थांबा जरा, फक्त बसा इकडे. महाराष्ट्र प्रांतिक या सर्वांनी व्यासपीठावर यायचं, 10 जणांनी यायचं आहे व्यासपीठावर.
माझा वधू क्रमांक 34 आहे. माझं
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुनैना सूर्यकांत टिळेकर. माझा वधू क्रमांक आहे 72. जन्मतारीख आहे 13 एप्रिल 1994. शिक्षण आहे BCom केलं आहे मी, अकाउंटिंग अँड फायनान्स, आणि त्याच्यानंतर MCom केलं आहे. अपेक्षा आहेत अनुरूप. नोकरी मी सध्या TCS Ghodbunder इथे करते as a senior process associate आणि गाव माझं राजापूर. Thank you.
धन्यवाद.
हॅलो, माझं नाव आहे पर्णिका डिचोलकर, पर्णिका दिलीप डिचोलकर. क्रमांक आहे 19 आणि माझं जन्मतारीख आहे 18 जून 1994. माझं शिक्षण आहे M Pharm in pharmacology आणि नोकरी करते GSKमध्ये मेडिकल रायटर म्हणून. माझी अपेक्षा आहे सुशिक्षित आणि अनुरूप जोडीदार मिळावा आणि गाव आहे वेंगुर्ला. Thank you.
धन्यवाद.
आहे. माझं नाव तन्वी दिलीप डिचोलकर आहे. माझं शिक्षण BArch architect आहे मी आणि माझं गाव वेंगुर्ला आहे. शिक्षण BArch आणि अपेक्षा अनुरूप हवं.
धन्यवाद. Thank you.
Sayali Maruti Salunkhe. माझा नंबर 73 आहे आणि माझा जन्मतारीख 2 ऑक्टोबर 1996. शिक्षण MSc statistics झाले. नोकरी मी सध्या डेटा सायंटिस्ट म्हणून विस्तार टेक्नॉलॉजीजमध्ये काम करते. अपेक्षा माझ्या निर्व्यसनी मुलगा असावा आणि सुशिक्षित असावा अशी अपेक्षा आहे आणि गावाचं नाव आहे पावस रत्नागिरी. Thank you.
धन्यवाद.
वधू क्रमांक 15. वधू क्रमांक 15, नाव विशाखा पांडुरंग राणे, जन्मतारीख 14 मार्च 1997, शिक्षण MSc in organic chemistry, नोकरी AGD biomedical as a senior executive म्हणून काम करते. अपेक्षा निर्व्यसनी आणि सुशिक्षित.
सॉरी, गाव मुटाट, जिल्हा सिंधुदुर्ग.
नमस्कार, माझा वधू क्रमांक आहे 79. माझं नाव सिद्धी अनिल वेंगुर्लेकर. जन्मतारीख आहे 4 जून 1996. शिक्षण मी इंजिनिअरिंग केलं आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधून. नोकरी मी आता remote support engineer level 2 allied डिजिटलमध्ये करते, पण क्लायंट लोकेशन आहे, क्लायंट लोकेशनला वर्क करते, गोरेगाव, कोटक लाईफ इन्शुरन्स. अपेक्षा आहे निर्व्यसनी, अनुरूप आणि प्रेफरेबली मी कोकणातला बघते. आणि गावाचं नाव आहे वारंगाची तुळसुली, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
माझा वधू क्रमांक आहे 38. माझं नाव आरती दिगंबर ताम्हणकर. जन्मतारीख 26 October 1996. माझं शिक्षण आहे B.Tech in engineering electronics. नोकरी मी टेलिटेक सर्व्हिसेसमध्ये करते, रेल्वे प्रोजेक्टवरती काम करते. अपेक्षा माझ्या आहेत अंडरस्टँडिंग, सपोर्टिव्ह आणि ॲम्बिशियस. आणि गाव माझं आहे राजापूर, ताम्हाणे. Thank you.
नमस्कार. वधूवर क्रमांक 22. स्वतःचे नाव इशिका विजय कटके. जन्मतारीख 6 ऑक्टोबर 2001. शिक्षण BSc computer science. नोकरी मी as a data engineer in Kyndryl Solution Private लिमिटेडमध्ये आहे, माइंडस्पेस ऐरोली. अपेक्षा समकक्ष अनुरूप. गावाचे नाव मावळ, पुणे.
माहिती खूप छान दिलेली आहे. आता
तपती ज्वाला आग में क्या झोंकेंगे, बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा. उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा, अंबर भी झुकेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा, अंबर भी झुकेगा, उदय होगा.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.